सुधीर मुनगंटीवारांना बळीचा बकरा बनवलेला आहे. माझ्या मुलीनेही चंद्रपूरची उमेदवारी मागितलेली आहे, त्याबद्दल हायकमांड निर्णय घेतील. महायुतीमध्ये भाजपने आधीच जागावाटप जाहीर केलेलं आहे. मित्रपक्षाचा वापर संपलेला आहे. आता त्यांच्या मित्रपक्षाचे राजकीय देह तरंगताना दिसतील. राहुल गांधी सीएएबद्दल काही चुकीचे बोलले नाहीत. मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी आता सत्ताधाऱ्यांकडून टीका केली जात आहे. भाजपमध्ये काँग्रेसमधील नेत्यांचाही प्रवेश करून घेतील, मात्र जनतेच्या मनातील राग हे कसा दूर करणार? राहुल गांधी यांची शिवाजी पार्क इथली सभा ऐतिहासिक होणार आहे. या सभेची तयारीची आम्ही पाहणी केली आहे. हा विकास आघाडीचे नेते मंडळी या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत.
शिवानी तिकीट मागते हायकमांडकडे, हायकमांडचा निर्णय आहे वरिष्ठांचा, तिकीट दिली तर लढू, हायकमांड जो निर्णय घेतील तो ज्याला देतील त्याच्यासाठी काम करू. राहिला मुनगंटीवारांना कधी बळीचा बकरा केला काय असं आता वाटायला लागलंय, कारण माझी तिकीट मीच कापणार म्हणले, आता त्यांची तिकीट पक्षाने कापली नाही, पण जनता त्यांची दिल्लीची जाणारी वाट मात्र अडवेल की काय किंवा कापेल, येणारा काळ सांगेल. आता मी काय यावर अधिक बोलणार नाही, पण बिचारांना अनिच्छेने त्यांची त्यांची इच्छा नसताना जबरदस्तीनं त्यांच्या गळ्यात ही वरमाला घातली असं सगळं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसते. ते म्हणालेत काल की मी चंद्रपूरचा लाकूड नव्या संसद भवनाला दिला आणि त्या दरवाजातून मला प्रवेश मिळेल, तर असं आहे की लाकूड चंद्रपूर जिल्ह्यातला आहे, तो लाकूड काही भारतीय जनता पक्षाच्या जंगलातला किंवा प्रांगणातला नाही आहे, त्यामुळं जिल्ह्यातील जनता त्या लाकडाच्या प्रवेशातून कोणाला निवडून देतील तर चंद्रपूरमध्ये निश्चितपणे ते काँग्रेसला, कारण तो जिल्हा पूर्णतः काँग्रेसचा जिल्हा आहे, काँग्रेसच्या वातावरण आहे. आम्ही तीन आमदार आहोत, भारतीय जनता पक्षाचे केवळ दोनच आमदार तिथे आहे, विधान परिषदेचे दोन आमदार सुद्धा आमचेच आहेत, आम्ही त्यांना ताकद आमची काँग्रेस असल्यामुळे निवडून आलेले आहे. तर अशा स्थितीत मुनगंटीवारांचा दिल्लीचा दरवाजा हा नक्की म्हणजे ते म्हणतात त्याप्रमाणे की सुकर होईल की कठीण जाईल हे आम्ही आता आत बोलणार नाही, पण पुढे बोलू.
इच्छा सगळ्यांचीच असते, म्हणूनच कदाचित धानोरकर ताई विरोध करत आहेत का? त्यांची पण इच्छा आहे म्हणून हे होत आहे का? म्हणजे जे टीका होत आहे त्या त्यातून होत असतील का?
नाही, असं आहे की त्या काय बोलले ते पक्षाच्या म्हणजे प्लॅटफॉर्मवर त्यांनी बोलायला हवं होतं. शेवट तिकीट मागण्याचा अधिकार त्यांना पण आहे, मी काही नाकारू शकत नाही, पण तिकीट कोणी मागतं म्हणून त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही, तो होऊ नये अशी सगळ्यांची इच्छा असते. आणि मला वाटतं की लवकर निर्णय अपेक्षित आहे आणि ही सभा झाली की शिवाजी पार्कमधली सभा झाली की मला वाटतं आमचीही यादी अठरापासून महाराष्ट्रातली जवळपास येईल, त्यावेळेस तो निर्णय झाल्यावर चित्र स्पष्ट होईल. पण एक सांगतो आपल्याला, महाराष्ट्रातील राजकीय चित्र बदलणारी ही सभा ठरेल एवढं मात्र नक्की तुम्हाला सांगतो. ही इंडिया आघाडीची सभा आहे. इथे इंडिया आघाडीचे सगळे घटक पक्ष या सभेमध्ये उपस्थित राहणार आहेत, नेते उपस्थित राहणार आहेत आणि विरोधकांच्या म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या उरात धडकी भरेल अशा प्रकारचं एकूण वातावरण आणि रिस्पॉन्स आमच्या राहुलजी राहुल गांधींच्या न्याय यात्रेला मिळतो आहे. तर त्यामुळे मला विश्वास आहे की एकूण काय सर्वे बिर्वे जे येत आहेत इथे या त्रिकुटांनी जे काही राज्य खड्ड्यात घालण्याचं पाप केलेलं आहे आणि ज्या भ्रष्टाचाराने पूर्णतः महाराष्ट्र धुवून साफ केलेला आहे. एक करोड रुपये आता वर्षात त्यांनी सांगितलं, एक करोड रुपयाचे मुंबई महानगरपालिके एक एक लाख करोड एक लाख करोड मुंबई महानगरपालिकेचे साफ केले, गेले कुठे? मर्जीतील लोकांना किमती वाढवून एक टेंडरची कास्ट जर चारशे कोटी असेल तर ती कास्ट सहा महिन्यांनी बाराशे कोटीची होते कशी? काय लूट चालवली, साप लुटून साफ केलेला आहे आणि भयानक भ्रष्टाचार. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार आणि लूट कधी झाली नाही, इतका भ्रष्टाचार आणि लूट महाराष्ट्राची या लोकांनी या दोन वर्षात केलेली आहे. प्रचंड. एक एक टेंडर जर पाहिलात तुम्ही त्याची चिरफाड करू आम्ही सभेतून, ते दाखवू सांगू आम्ही की काय चाललंय महाराष्ट्रामध्ये विकासाच्या नावावर. जरा तुम्हालाही विनंती आहे की महाराष्ट्र खड्ड्यात घालताना आपण आपणही शांत राहू नका, आम्ही नाही राहणार, तुम्ही राहू नका, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. नाही,
प्रवेश कालच पार पडलेला आहे.
हे बघा, त्यांनी कितीही प्रयत्न केले आणि जे ज्यांना पुढून पक्षात मध्ये प्रवेश करायचा प्रयत्न केला तरी त्यांची स्थिती सुधरेल असं काही त्यांनी समजण्याचं कारण नाही. हे नेता जातो पण जनतेच्या डोक्यात तो राग आहे तो कसा काढणार? जनतेच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाची जी प्रतिमा आहे डागाळली ती कशी साफ करणार? यासाठी कुठला साबण वापरणार आहात? अशी लोक डागाळलेली घेऊन जाल तर अधिक डाग तुमचे मजबूत होतील आणि ते कुठल्याही साबणानं तुम्हाला धुता येणार नाही. जनता तुम्हाला धुवून दोरीवर वाळवायला घालेल, हे मात्र लक्षात ठेवा.
सर, सर महायुतीत जागा वाटपाची
अमित शहानी एक.
Thank you.
अद्याप घोषणा झालेली नाही. असं असतानाही भाजप वीस जागा डिक्लेअर करून मोकळी झाली. तर दोन्ही पक्षांना डावललं असं वाटतं?
हे काय आता ते अरेरावीच होणार आहे. ह्यांचं आहे काय महत्व? हे संपलंय, यांचं महत्व संपलंय. वापरा आणि फेकून द्या.
हे यांचा वापर झाला आहे, आता फेकण्याची तयारी सुरू आहे. हे कुठे जाऊन पडतील पुढच्या लोकसभेनंतर, म्हणजे याचा अंदाज तुम्ही घेतला पाहिजे. कुठल्या खाडीत पडतील, कुठल्या नाल्यात पडतील, कुठल्या नदीत दिसतील आणि कुठल्या ठिकाणी तरंगताना दिसतील यांचे राजकीय ध्येय, हे तुम्हाला कळेल. पण यांचं हे दोघांचाही शेवटचा राजकीय अधपतनाची सुरुवात यांनी स्वतःहून करून घेतली आहे आणि ते होणार हे कुठेही दिसणार नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न. अमित शहांनी आता मुलाखत दिलेली आहे ए एन आयला आणि त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की सी ए जे आहे त्याच्या विरोधात जाणीवपूर्वक राहुल गांधी असतील, ममता बॅनर्जी असतील, अरविंद केजरीवाल असतील, हे भूमिका घेताना दिसतात कारण त्यांना त्यांची वोट बँक वाचायची.
त्यांना त्यांना विषय डायव्हर्ट करायचा आहे. कसल्या बाजून जे बँका लुटल्यात ना आपल्या लोकांना इलेक्ट्रॉनिक बँडच्या बॉन्डच्या माध्यमातून, तर त्यातून त्यांचं लक्ष विचलित करायसाठी हे सीए आणलेला आहे आणि मुद्दाम त्याच्यावर फोकस करत आहेत. काय बोलले राहुल गांधी, हे सगळ्या देशाने पाहिलं आहे, पण हे मुद्दाम त्याच्याकडेच फोकस करायचं सत्ताधाऱ्यांचा काम आहे, डाव आहे. कारण हे जे काही लूट झाली बॉन्डच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून, ती ढापण्याचं, ती झाकण्यासाठी हा प्रयत्न सुरू आहे.